Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
दादा, काय सांगाल, ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण पूर्वी काम केलं ते खांद्यावर हात ठेवून अभिवादन चालू होतं, काय सांगाल?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की धाराशिव सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीनं त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्वपक्षीय लोकांना बोलवलं गेलं होतं. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं अभिवादन करण्यासाठी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या जयंतीनिमित्त एकत्र जमलो होतो. आणि आपल्या सगळ्याला माहिती आहे की ज्या वेळेपासनं ह्या राज्यातलं राजकारण ज्या पद्धतीनं चाललं आहे त्यावेळेसपासनं ज्या बाळासाहेब ठाकरेंनी, ज्या उद्धवजी ठाकरे साहेबांनी, ज्या आदित्यजी ठाकरे साहेबांनी आम्हाला दोन हजार नऊला महाराष्ट्राच्या विधानसभेत नेलं, दोन हजार एकोणीसला देशाच्या लोकसभेत नेलं, आम्ही त्यांच्याशी कुठल्याही प्रकारे प्रतारणा न करता त्यांच्याबरोबर अतिशय खंबीरपणे उभे आहेत. आज आपल्याला माहीत असेल की सगळ्या गोष्टीचा त्याग करून ज्यांनी आपल्यासाठी केलं आहे त्या माणसाच्या पाठीमागं संकटाच्या काळात उभा राहायची शिकवण त्या ठिकाणी आमच्या आमची आहे. आणि म्हणून आम्ही आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या पाठीमागं अतिशय ठामपणे उभे आहेत. ह्याच्या बाबतीत आता जर कुणाला अजून उद्धव साहेबांबरोबर काम करायची इच्छा असेल, यायचं असेल तर त्याचं स्वागत आहे. आम्ही त्यांच्या ते जर उद्धव साहेबांकडे कोणी येणार असेल आणि काम करणार असेल तर त्याच्या बाबतीत आम्हाला दुमत असायचं काही कारण नाही. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येकाच्या दिशा ठरलेल्या आहेत, प्रत्येकाचे मार्ग ठरलेले आहेत. आपण अशा पद्धतीनं उगाच कुठंतरी कोण हात दिला किंवा हात ठेवला म्हणून काही संभ्रम ठेवायचं काही कारण नाही. आत्ताच आमदार साहेबांनी ज्या पद्धतीनं सांगितलं की जसा अर्जुनाला माशाचा डोळा दिसत होता तसा आम्हाला आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब दिसतात. त्यामुळे त्याच्याबद्दल संभ्रम तयार करायची काहीही आवश्यकता नाही. आम्ही कुठल्याही संकटाच्या काळात आज आपण बघितलं असेल की पक्षाचं चिन्ह त्या ठिकाणी गोठवलं गेलं आहे, पक्षाचं नाव त्या ठिकाणी दिलं गेलं आहे, सगळ्या गोष्टी आहेत. पण मी वारंवार हेच सांगत असतो की धनुष्यबाण जेव्हा ज्याला पेलवत असतो त्याच्या त्या त्याच्याच हातात तो शोभत असतो. इतिहासात अनेक उदाहरणं आहेत धनुष्यबाणाची, त्याच्यावरनं आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल की धनुष्यबाण कुणाला पेलवणार आहे. आज महाराष्ट्रातली जनता अतिशय सुज्ञ आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला ज्या पद्धतीनं केंद्रीय यंत्रणाचा, केंद्रीय सत्तेचा वापर करून महाराष्ट्रातलं सरकार उलटवून टाकलं गेलं ते अजिबात आवडलेलं नाही. आणि ह्याचे परिणाम भारतीय जनता पार्टी आणि ज्यांनी कोणी त्यांना मदत केली असेल त्या सगळ्यांना भोगावे लागणार आहेत.
त्या शपथपत्रावर आपली सही नाही अशी माहिती आहे, काय?
कुठं तुम्ही बा बघितलं शपथपत्र असलं तर दाखवा. असं खोटी बातमी, चुकीच्या बातमी देणं अतिशय गैर आहे. माझं आपल्याला आव्हान आहे की माझं शपथपत्र दिलेलं मला चांगलं माहिती आहे, माझं शपथपत्र जमा आहे, मी त्याची पाहणी केलेली आहे, माझी सही आहे. त्याच्यामुळं मग काल काय कारण होतं उद्धव साहेबांच्या तिकडं जायचं?
मला वाटतं कशामुळे संभ्रम, काय नेमकी म्हणजे काय आपली मागणी, काय काय कारण आहे संभ्रम करायचा? आणि जी शपथपत्र निवडणूक आयोगानं साधी डुंकूनही बघितली नाहीत, त्या शपथपत्राची तुम्हाला कधी कळालं की आहे कागद तुमच्याकडं? तुम्ही विचारताय प्रश्न कशाच्या आधारे? मला काय म्हणायचं आहे, तुमच्याकडं आहे का माझं शपथपत्र आहे का तुमच्याकडं? बघितलंय तुम्ही माझी सही आहे का नाही त्याच्यावर? जर असेल तर दाखवा आणि मग प्रश्न विचारा मला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.